नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांची पदवी झालेली आहे अशा विद्यार्थी मित्रांसाठी CBI recruitment 2024ची जाहिरात आलेली आहे. CBI recruitment म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये ॲप्रेंटिस म्हणून जर तुम्ही काम करू इच्छित असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पदाचे नाव आहे पदवीधर शिकाऊ उमेदवार म्हणजेच ग्रॅज्युएट ॲप्रेंटिस आणि एकूण जागा आहेत 3000. संपूर्ण देशभरामध्ये एकूण 3000 जागा या जाहिरातीमार्फत भरल्या जाणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असणार आहे 320 जागा आणि नोकरीचे ठिकाण आहे भारतात कोठेही, भारतात कोठेही नोकरीचे ठिकाण असणार आहे. आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार पदवीधर असणे आवश्यक आहे आणि उमेदवारांनी 31 मार्च 2020 नंतर त्यांची पदवी पूर्ण केलेली असावी. त्यांच्या पदवीसाठी उत्तीर्णता प्रमाणपत्र सुद्धा असावे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर या पदासाठी निवड प्रक्रिया ही ऑनलाईन टेस्ट आणि इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. अगोदर ऑनलाईन टेस्ट होईल आणि नंतर इंटरव्ह्यूसुद्धा होणार आहे आणि वेतन असणार आहे एकूण 15,000 रुपये. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो असणार आहे 21 फेब्रुवारी 2024 ते 6 मार्च 2024 या दरम्यान तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला nats.education.government.in या शासकीय ॲप्रेंटिसशिप पोर्टलवर नोंदणी करायची आहे. त्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्यावर पोर्टलवर लॉग इन करा आणि नवीन अर्जवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आवश्यक माहिती जसे की तुमचं नाव, संपूर्ण क्रमांक, त्यानंतर ईमेल, शिक्षण इत्यादी प्रविष्ट त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर आवश्यक जे कागदपत्र आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि जाहिरातीची डिटेल जी जाहिरात आहे त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.